खासदार लोखंडे यांच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनास आमदार डॉ किरण लहामटे यांनी फिरवली पाठ शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या अकोले येथील प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन आज अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला मात्र आमदार डॉ किरण लहामटे व राष्ट्रवादीचे नेते कैलासराव वाघचौरे या कार्यक्रमास अनुपस्थित असल्यामुळे संपूर्ण कार्यक्रमात चर्चेला उधाण आलं होतं ह्याची दखल पालकमंत्री विखे यांनी घेऊन त्यांनी आपल्या भाषणात अनुपस्थितीबाबत टोलेबाजी करतात कार्यक्रमात एकच हशा पिकला यामुळे आमदार डॉ किरण लहामटे व शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांच्यातील महायुतीतील वाद पुन्हा चव्हाट्यावर आला आहे येत्या काळात अकोले तालुक्यातील राजकीय घडामोडीत अनेक ट्विस्ट समोर येणार असल्याचं दिसत आहे तसेच आमदार डॉक्टर किरण लहामटे हे निलेश लंके यांच्या प्रमाणेच पुन्ना पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये जाणार असल्याचा चर्चा तालुक्यात मोठ्या प्रमाणात रंगू लागल्या आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे काही पदाधिकारी व डॉक्टर लहामटे समर्थक यांच्या सोशल मीडियावरील पोस्ट ही, ही महायुती विरोधातील उमेदवारांच्या समर्थनार्थ असल्याचं दिसत आहे यामुळे येत्या काळात आमदार लहामटे महायुतीचे उमेदवार लोखंडे यांचा प्रचार करणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे